Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण भक्त पुंडलिक यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भक्त पुंडलिक हे भगवान विठ्ठलाचे विष्णूचा अवतार एक मोठे भक्त होते. त्यांनी आपल्या आई वडिलांची खूप सेवा केली. त्यांची भक्ती पाहून भगवान विठ्ठल त्यांना भेटायला पंढरपूरला आले, जिथे त्यांचे मंदिर आहे. पुंडलिकांनी विठ्ठलाला सांगितले की ते आपल्या आई वडिलांची सेवा करत आहेत, ती पूर्ण झाल्यावर ते येतील. तोपर्यंत विठ्ठलाने तिथेच थांबायला हवे, म्हणून विठ्ठल एका विटेवर उभे आहेत असे मानले जाते. पुंडलिक महाराजांची कथा. पुंडलिक हे एका ऋषीचे पुत्र होते. ते आपल्या आई वडिलांची फार सेवा करत असत. एकदा ते आपल्या आई वडिलांना पाठीवर घेऊन तीर्थयात्रेला निघाले. रस्त्यात त्यांना कुकडी नदीजवळ एक सुंदर जागा दिसली. तिथे त्यांनी आपल्या आई वडिलांना विश्रांतीसाठी बसवले आणि स्वतः आंघोळीसाठी गेले. आंघोळ करून परत येताना त्यांनी पाहिले की रुक्मिणी मातेसोबत भगवान विष्णू तिथे आले आहेत. विष्णूने पुंडलिकाला विचारले, तू कोण आहेस आणि काय करतो आहेस? पुंडलिकाने सांगितले की मी भक्त पुंडलिक आहे आणि माझ्या आई वडिलांना सेवा करत आहे. म्हणून विष्णूने सांगितले, तुझ्या भक्तीने मी खूप प्रसन्न झालो आहे. तुला काय पाहिजे ते माग. पुंडलिकाने सांगितले, देवा, आपण इथेच थांबून माझ्या आई वडिलांना दर्शन द्या. विष्णूंनी तसेच केले. त्यांनी विटेवर उभे राहून पुंडलिकाच्या आई वडिलांना दर्शन दिले. म्हणूनच पंढरपूरमध्ये विठ्ठलाचे मंदिर आहे आणि तिथे विठ्ठल एका विटेवर उभे राहिलेत असे मानले जाते. पुंडलिकाच्या भक्तीचे महत्त्व. पुंडलिकाच्या भक्तीमुळे भगवान विठ्ठल पंढरपूरला आले आणि त्यांनी तिथे आपले कायम वास्तव्य केले. त्यामुळे पुंडलिकाला भक्त पुंडलिक म्हणून ओळखले जाते. त्यांची कथा आईवडिलांची सेवा आणि भक्तीचे महत्त्व सांगते. भक्त पुंडलिक हे विठ्ठलाचे अनन्यसाधारण भक्त होते. भक्त भगवंताच्या भेटीसाठी जात आहे हे सर्वजण जाणतात, पण भगवंत आपल्या भक्ताला भेटण्यासाठी आले असे हे पुंडलिक होते. भगवंतांना ड्रू करण्याचे दृढता त्यांच्याकडे होते. देवी देवतांनी सुद्धा मोठमोठ्या योगी संती श्रीहरीचे दर्शन दुर्लभ असते. प्रखर तपस्या, ध्यानधारणा यासारख्या साधनांनीही श्रीहरीचे दर्शन होते.
पुंडलिकाने आपल्या श्रेयभक्तीने आणि वैष्णव सेवेने भगवंतांना आपल्याकडे आकृष्ट केले आणि कलियुगातील सर्व जीवन कल्याणासाठी पंढरपूर येथे थांबवून ठेवले. पंढरपूर ज्यावेळी लोहदंड क्षेत्र या नावाने ओळखले जायचे, त्यावेळी तेथे जानुदेव आणि मुक्ताबाई हे धर्मपरायण, सात्विक धर्म आणि नेहमी भगवान श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये तल्लीन होते. पती-पत्नी राहत होते. श्रीहरीच्या कृपेने पुत्रप्राप्ती झाली. त्यांचे नाव होते पुंडलिक. पहिल्यांदा लहानपणी कुसंगतीमुळे पुंडलिक आपल्या आईवडिलांशी नीट वागत नसे. त्यांच्या आज्ञेचे पालन करीत नसे. उलटे त्यांना वाईट कृती करीत असे. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांना खूप दुःख होत असे. पुंडलिक वयात येईपर्यंत आईवडिलांनी असा त्रास सहन केला, पण त्यानंतर त्यांनी धर्मपरायण जीवन स्वीकारले. यात्रा येताना एका रात्री त्रिवेणी संगमावर विश्रांती घेण्यासाठी थांबले असताना रात्रीच्या वेळी त्यांना मिथा करून सोडणारे एक दृश्य दिसले. तीन अतिकुरूप दिसणाऱ्या स्त्री घागरी घेऊन एका आश्रमात आल्या. त्या तिघींनी आश्रमाची झाडलोट केली, सदा समार्जन केले. त्या क्षणी त्या तीनही स्त्री दिव्यरूप आणि मोठ्या दिसू लागल्या. पुंडलिकाला दिव्य परिवर्तन पाहून आश्चर्य वाटले. तेव्हा पुंडलिक त्यांच्यासमोर जाऊन म्हणाले, आपण तिघी कोण आहात? परंतु त्या तिघींनी पुंडलिकासी दुष्ट, साधुनिंदक, दुराचारी, पापी म्हणून अवहेलना केली. त्यावेळी पुंडलिकाला आपल्या आईवडिलांची आठवण झाली. त्यांनी दिलेल्या धर्मोपदेशाची आठवण झाली आणि कृतज्ञतेने पुंडलिकाचा कंठ दाटून आला. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याच क्षणी केलेल्या वेदनांचा त्यांना पश्चाताप झाला. अश्रुनयनाने त्यांनी त्या तिन्ही दिव्य स्त्रींची माफी मागितली आणि त्यांना शरण गेले. जो न माझा टोकरा कराऐसे म्हणत त्यांच्या पीवर नम्रतेने डोके ठेवले. पुंडलिकाची मूर्तिपाची भावना पाहून त्या तिन्ही स्त्रिया म्हणाल्या, आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती आहेत. त्यानंतर त्या नद्या म्हणाल्या, अरे पुंडलिका, उठ, तेरा जन्म आज सार्थकी लागला आहे. तुझे सुकृत दूर मोठे आहे. त्यामुळे तुला कुक्कुट ऋषींसारख्या महापुण्यशील योग्याचे दर्शन झाले. तुला आमचे दर्शन झाले. असे तुला ज्ञानदृष्टी प्राप्त झाली आहे. कुक्कुटस्वामी हे मोठे परमपवित्र हरिभक्त आहेत. अत्यंत सदाचारी, सद्व्रती असून ते अत्यंत तेजस्वी आहेत. त्यांनी आपल्या भगवद्भक्त अवलीलांची सेवा केली. तुझ्यासारख्या दुराचाराचे, असभ्यपणे, असद्विवेकाचे वागणे त्यांना आवडले नाही. भगवंताची तुझ्यावर कृपा आहे. ते स्वतः तुला भेटायला येतील.
आता पुंडलिक आपल्या वृद्ध आईवडिलांची सेवा करत एका झोपडीत राहून आपला उदरनिर्वाह करू लागले. कालांतराने श्रीकृष्ण हे आपली रुसलेली पत्नी रुक्मिणी हिच्या शोधार्थ द्वारकेहून येथे एके दिव्य आले. या ठिकाणी आल्यानंतर आपल्या प्रिय भक्तांची भेट घेण्याची त्यांची इच्छा झाली. त्यावेळी भगवंत पुंडलिकाच्या झोपडीमध्ये आले. त्यावेळी पुंडलिक आपल्या भगवंत भक्त आईवडिलांची अतिशय प्रेम निर्भय सेवा करीत होते. पुंडलिकाने भगवान श्रीकृष्ण आपल्यासमोर उभे आहेत हे पाहिले आणि आपल्या आईवडिलांच्या सेवेत अखंड पडू नये म्हणून जवळील एक वीट त्याने भगवंतांना उभे राहण्यासाठी दिली. भक्तवत्सल भगवान श्रीकृष्ण त्या विटेवर कमरेवर हात ठेवून प्रतीक्षेत उभे राहिले. आणि पुराणामध्ये सांगितले आहे, अहे मे ये भक्तजन पार्थ न मे भक्तश्च ते जन मदभक्तान्न च ये भक्तास्ते मे भक्तात्मा मत. यानी हे अर्जुन, जे लोक माझे भक्त आहेत त्यांच्यासाठी मी इथे आलो आहे. तुला हवा तो वर माग. पुंडलिक म्हणाले, हे भगवंत, आपण स्वतः इथे असताना मी बरे काय मागणार? भगवंत भक्त हा भक्तीमध्ये अस्तित्व असतो, म्हणून त्याला काही भौतिक इच्छा नसतात. परंतु भगवान श्रीकृष्णाने आग्रह केल्यानंतर कलियुगातील सर्व जीवांचे कल्याण व्हावे म्हणून पुंडलिक म्हणाला, सुंदर हास्य असलेले, सुंदर दृष्टी असलेले सर्वांना तुम्ही इथेच निवास करावा. सर्व प्राणीमात्रांना आपल्यातील भक्तिविषयाचा प्रेमलेपनाचा पाहोत. देव नाना दिले दुर्लभ लेखीन माझ्या कारणे इथे उपस्थित झाला. जीव घोर अशा संसार सागरात बुडल्याने दुःखी झालेल्या जीवांचा त्राता रक्षणकर्ता अशा रूपामध्ये येथे आपले दर्शन घेऊन तुमच्या चरणकमलाची प्राप्त करून ज्ञानविरहित मूर्ख पापी लोकांना आपले दर्शन प्राप्त करावे. या घटनेचा इतिहास सांगताना संत तुकाराम एका अभंगात म्हणतात, स्वयंभू अमुचा विटेवरी उभा, चैतन्याचा गाभा पांडुरंग. नाही घडविला नाही बसविला, पुंडलिका आला भेटावया. द्वारकेची अगी घेऊनी संपत्ती, आले ऋषिकेशी पंढरीसी. तुका म्हणे मूर्ती घडविले जे म्हणती, त्याच्या मुखाप्रती किडे पडो. साक्षात सच्चिदानंद द्वारकाधीशच येथे विठ्ठल रूपात प्रगट झाले आहेत. द्वारकेचे ऐश्वर्य घेऊन प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णच येथे आपले भक्त पुंडलिक याला भेटावयास येथे आले आहेत. सर्वजण विठ्ठल रुक्मिणीला जाणतात, पण त्यांना पंढरपुरात आणणाऱ्या भक्त पुंडलिकाचे स्मरण करण्याचा हा पुण्य दिवस. चला प्रेमाने गरजूया पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.